सांगली कोल्हापूर महामार्गावर हॉटेल चकदे वडासमोर मोटारसायकल अपघातात दोन ठार दोन जखमी. सांगली कोल्हापूर महामार्गावरील चिपरी गावच्या हद्दीत हॉटेल चकदे वडासमोर दोन मोटारसायकल यांच्यात झालेल्या अपघातात मुख्याध्यापकासह तरुण असे दोघे जण ठार झाले, तर मोटारसायकलवरील दोघे जण जखमी झाले. यातील एक जण गंभीर आहे. सलमान हसीब महाबरी वयवर्ष तेवीस राहणार कवठेसार तालुका शिरोळ, तसेच महावीर धनपाल शिरढोणे वयवर्ष छप्पन राहणार शेडनाळ शेडशाळ तालुका शिरोळ अशी मृतांची नावे असून सद्दाम शकील फकीर वयवर्ष तेवीस राहणार कवठेसार व राजेंद्र बापू लाड वयवर्ष पंचावन्न राहणार शेडशाळ जखमी यांची नावे आहेत. याबाबत घटनास्थळाहून मिळालेली अधिक माहिती अशी की बुधवार दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास सांगली कोल्हापूर महामार्गावरून सोला सलमान महाबरी आणि सद्दाम फकीर हे मोटारसायकलवरून तारदाळ येथे कामासाठी निघाले होते, तर महावीर शिरढोणे व राजेंद्र लाड हे दोघेजण शाळेच्या कामानिमित्त कोल्हापूरला निघाले होते. अचानक हॉटेल चेकदे चकदे या वडासमोर या दोन मोटारसायकलमध्ये अपघात झाला. यामध्ये महाबरी व आणि शिरढोणे गंभीर जखमी झाल्याने त्यांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर फकीर आणि लाड यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महावीर शिरढोणे हे कुरुंदवाड येथील साने गुरुजी प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक होते. या अपघातात जयसिंगपूर या अपघाताची जयसिंगपूर पोलिसात उशिरापर्यंत नोंद करण्यात आली नव्हती.